नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठमोळ्या अभिनेत्रीने आपल्या लग्नाच्या आठ महिन्यानंतरच चाहत्यांना प्रचंड मोठी गुड न्यूज दिलेली आहे. मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीत काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री खुशबू तावडेने गुड न्यूज दिली. येत्या काही महिन्यातच खुशबू दुसऱ्या बाळाला जन्म देणार आहे. मित्रांनो, आता आणखी एका मराठमोळ्या अभिनेत्रीने गुड न्यूज दिली आहे. विशेष म्हणजे लग्नानंतर आठच महिन्यातच अभिनेत्री गरोदर राहिली आहे. तिने डोहाळे जेवणाचा व्हिडिओ शेअर करत ही गुड न्यूज दिलेली आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. मित्रांनो, सन मराठीवर संत गजानन शेगावीचे ही मालिका गाजली होती. यातील जानकीचे पात्र लोकप्रिय झाले होते. हे पात्र अभिनेत्री प्रतिमा देशपांडेने साकारले होते. मित्रांनो, तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रतिमा लग्नबंधनात अडकली. तर आता आठ महिन्यातच तिने गुड न्यूज दिली आहे. तिने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर डोहाळे जेवणाचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत घरातल्या सदस्यांनी थाटात तिच्या बेबी शॉवरची तयारी सजावट केलेली दिसते. तर दागदागिने घालून हिरवी साडी घालून प्रतिमा नटून येते. तिची ओटी भरण्यात आली. येणाऱ्या छोट्या पाहुण्याच्या स्वागतासाठी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. मित्रांनो, प्रतिमा देशपांडे संत गजानन शेगावीचे या मालिकेशिवाय अजूनही बरसात आहे, शुभमंगल ऑनलाईन मध्येही काम केलं आहे. मालिका केल्यानंतर पाटील या सिनेमातही ती झळकली. नंतर मात्र ती अभिनयापासून दुरावली. तिने स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं. स्वतः ती तिचे व्हिडिओ शेअर करत असते. तिच्या चॅनलला उत्तम प्रतिसाद देखील मिळतो. तर मित्रांनो, आपल्यांना प्रतिमा देशपांडे ही अभिनेत्री आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.